मानखटाव दौऱ्यावर असलेल्या बच्चू कडू यांनी येऊ घातलेल्या विधानसभेच्या दरम्यान मानखटाव मतदारसंघातून प्रहार जनशक्ती पक्ष अरविंद पिसे यांच्या रूपाने विधानसभा लढवणार असल्याचे बच्चू कडू यांनी कातरखटाव येथील दिव्यांग, विधवा, निराधार महिला, ज्येष्ठ नागरिक आणि बांधकाम कामगार यांच्या मेळाव्यात स्पष्ट केले. अपंग, दिव्यांग, बांधकाम कामगारांचा सत्कार त्यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान वृक्षारोपणासह गरजूंच्या अडीअडचणी समजावून घेऊन संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून अडचणी दूर करण्याचा प्रयत्न त्यांनी मेळाव्यादरम्यान केला. त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. कायदा हातात घ्यायला लावू नका अशी तंबीच त्यांनी अधिकाऱ्यांना दिली. बच्चू कडू म्हणाले की जाहीर केल्याप्रमाणे प्रहार जनशक्ती पक्ष मानखटाव विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढणार असून प्रहारची ताकद सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्रात दाखवून देण्यासाठीच मी आज मानखटाव दौऱ्यावर आहे. माझ्यावर या अगोदरच 350 गुन्हे दाखल आहेत. आम्ही घाबरणारे नाही, कोणालाही भीक घालणारे प्रहारचे कार्यकर्ते असू शकत नाहीत. या जागेत आमचा कोणीही नेता नाही. दरवर्षी तहसीलदार जर दिव्यांगांना उत्पन्नाचा दाखला मागत असेल तर त्यांच्या कानाखाली वाजवा, असाही सल्ला बच्चू कडू यांनी दिला.
ही माणसं महत्वाची आहे, त्याच्यासाठी आम्ही हे राज्य स्वराज्य निर्माण करतो आहे. आणि त्याला जर कोणी हात लावत असेल, त्याला विनाकारण छेडण्याचा प्रयत्न करत असेल तर बच्चू कडूवर पहिलेच 350 गुन्हे दाखल आहे, अजूनही अंगावर घ्यायची आमची तयारी आहे. आम्ही सोडत नाही, थांबत नाही, डरत नाही, कोणाला आम्ही भीत नाही. आमचा या जगामध्ये कोणी नेता नाही आणि म्हणून आम्ही हे काम अतिशय स्पष्टपणे करतोय, ताकदीनं करतोय. कारण बच्चू कडूला तिकीट मागायला दिल्ली आणि मुंबईला जावं लागत नाही, ते तुमच्या हातून भेटतं आणि म्हणून बच्चू कडू ठामपणे उभा राहतं. कारण या सामान्य माणसासाठी आवाज का आहे आणि म्हणून मुख्यमंत्र्याचं खास करून आभार मानेल का एक असा मात्र मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे का ज्यांनी दिव्यांग मंत्रालय आमच्या एका हाकेवर, एका बोलण्यावर निर्माण केलं. पण निव्वळ दिव्यांग मंत्रालय निर्माण करून चालणार नाही. माझ्या दिव्यांगांना घरापासून तर त्याच्या रोजच्या पोटापाण्याच्या प्रश्नापर्यंतही ही लढाई अजून चालू ठेवणार. कुठे अहो सगळ्यांसाठी, चांगल्यांसाठी तर सगळेच भांडतात. जिसका कोई नहीं उसका खुदा यारो. आपण अशी एक म्हण रुजू झाली पाहिजे या महाराष्ट्रामध्ये, जिसका कोई नहीं उसका प्रहार यारो, बच्चू कडू यारो. अशा प्रकारचं एक वातावरण या महाराष्ट्रामध्ये कसं निर्माण होईल. रोज आम्हाला 750 फोन येतात, तासाला 70, तासाला 70, किमान 1000 ते 1500 मॅसेज असतो आणि सकाळी 5 वाजता उठून त्या मॅसेजला उत्तर देण्याचं काम करतोय.
तुमचे मत मला भेटन हे मला माहित नाही, हे मतासाठी नाही आहे, पण आशीर्वाद भेटल्याशिवाय राहणार नाही हे बच्चू कडूले ठाम माहित आहे. आता अरविंद पिसे साहेबांना सांगितलं का दरवर्षी उत्पन्नाचा दाखला जर तहसीलदार मागत असेल तर त्याच्या थोबाडीत मारायला आल्याशिवाय राहणार नाही. याच्यानंतर दरवर्षी उत्पन्नाचा दाखला द्यायची गरज नाही, बिलकुल नाही. असं GR नाही, कायदा पण नाही आहे. आणि असं जर मागितल्या जात असेल तर त्याच्या थोबाडीत आम्ही मारू. आपण पाहतोय का अशा प्रकारची अवस्था कोणी निर्माण करत असेल पैसे घेऊन, ज्यांना 1 लाख रुपये महिना भेटतं त्यांनी दिव्यांगाला जर फेरी मारायचं काम पडत असेल तर मी सांगतोय अशा नालायक लोकांच्या विरोधात जे जे काय करता येईल ते करा, कायद्यानं करा आणि कायदा जर ऐकत नसेल तर कायदा तोडून करा, तोडून करा. आणि याच्या बजेट तिथून सुरू झालं पाहिजे. योजना कोणासाठी असल्या पाहिजे? जो अधिक कष्टकरी आहे, जो अधिक अडचणीत आहे त्याच्यासाठी योजना असल्या पाहिजे. ज्याचे पाय चांगले आहे, हातही चांगले आहे, अडचणी नाही आणि मतासाठी योजना सुरू करत असेल तर त्याचा धिक्कार सुद्धा केला पाहिजे. श्रममूल्य महत्वाचे आहे. जो अधिक कष्ट करेल त्याला लुटण्याची व्यवस्था आणि कष्ट न करता देण्याची व्यवस्था निर्माण होत असेल तर भाई इसमें गडबड आहे. मला वाटतं तिला जन्मठेप झालं पाहिजे पूजा खेडकरला. तिला जे जे काही SDO तहसीलदार जे जे जबाबदार आहे, UPSC मध्ये जर असं होतं तर मग आता राहिलं काय? सगळ्या हायकोर्टाचे निकाल बदलायला लागले. UPSC सारखी संस्था जर अशा प्रकारची वागत असेल तर त्याला सुद्धा दंडात्मक कारवाई. आणि आता तातडीनं तिची सर्व्हिस बाहेर काढून तिला जन्मठेपपर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुन्हा असा कोणी गुन्हा करणारच नाही अशा प्रकारची व्यवस्था केली.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.